मैत्रिणींनो, तुम्ही असे वाटाणे भाजून ही रेसिपी बनवलेली आहे का? आणि तुम्हाला सांगते, फक्त 2च चमचे तेल लागणार आहे ना, डीप फ्राय ना कुठलीच झंझट नाही, एकदम बेसिक रेसिपी होणार आहे आजची. त्यासाठी नाही तर फ्रेश मटार घ्यायचे आहेत आणि असं भाजून घेतल्यामुळे ना इतकी छान रेसिपीची टेस्ट येते ना, एकदम रेस्टॉरंट टाईप आपली रेसिपी आज बनणार आहे. थोडीशी ना वेगळी टेस्ट लागते जर तुम्ही अशा पद्धतीने भाजून घेतला तर. बघा मग त्यासाठी काय करायचं आहे, आपण नेहमीची आपल्याकडे जे तळण करण्याची झारा असतो ना तो घ्यायचा आहे किंवा तुमच्याकडे जोही असेल तुम्ही तो घ्या. आता मी इथं फ्रेश वाटाणे घेतलेले आहेत, मार्केटमध्ये तर हिवाळ्यात भेटतातच, फ्रोझन पण असतील तर ते पण चालतील, पण त्याचं ना थोडेसे सुकवून घे, त्याच्यामध्ये पाणी नसावं. आता मी या चाळणीमध्ये वाटाण्यांना टाकून घेतलेलं आहे. त्याला असं मिक्स करत छान असं वरून त्याला कलर एक आला की इथं गॅस बंद करायचं आहे. जास्तही नाही जाळायची, त्याचा फक्त एक फ्लेवर यायला पाहिजे, स्मोकी फ्लेवर, तेवढंच भाजायचं आहे. त्यानंतर थोडीशी मिरची, आलं टाकून घेऊया आणि याला मिक्सरमध्ये फक्त 1 ते 2 राऊंड फिरवून याची जाड मोठी भरड तयार करून घ्यायची, पातळसर नाही करायची. याला अजून एक टेस्ट देण्यासाठी कांदा, टमॅटो, इथं मिरची पण कापून घेतलेली आहे. यामध्ये थोडीशी हळदी, लाल तिखट, 1 चमचा जिरा पावडर आणि मी वाटताना ना थोडेसे धने पण टाकले होते, तुम्ही धने किंवा धना पावडर टाका. आता हे ना मी वाटाणे माझे 1 वाटी होते, त्यासाठी अर्धी वाटी रवा आणि 3 चमचे दही टाकून घेतलेलं आहे. यामुळे एकदम भारी टेस्ट लागते. मीठ टाकून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं. आधी पाणी न टाकता मिक्स करायचं आहे, पुढे लागेल तसं आपण पाणी याच्यामध्ये ओतून घेऊ शकतो. आता मी यामध्ये अर्धा कप पाणी टाकलेलं आहे आणि मिक्स करून घेते. एकदम बेसिक रेसिपी आहे ही. हिवाळ्यात वाटाण्यांच्या भरपूर साऱ्या रेसिपी आहेत, पण ही पण रेसिपी तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि ह्या बॅटरपासून तुम्ही विविध प्रकारचे वाटेल त्या प्रकारचे पदार्थ इथं तयार करू शकता. आता मी याला झाकून ठेवते 5 ते 7 मिनटं, म्हणजे रवा पण छान फुलेल. हे बघा, 7 मिनिटांनंतर रव्याने भरपूर सारं पाणी याच्यामध्ये ओढून घेतलेलं आहे. मला तर काही गरज वाटत नाही पाणी टाकायची, तुम्ही वाटेल तर टाकू शकता. आता आहे ना यामध्ये आपण काय करू, गॅसवरती एक नॉनस्टिक तवा ठेवा किंवा तुमच्याकडे जो असेल तो, थोडंसं तेल तूप लावून ग्रीस करून घ्यायचं आहे. आणि इथं पांढरे तीळ घेतलेले आहेत, थोडे थोडा स्पेस सोडून हे तीळ मी याच्यामध्ये टाकून घेते. आणि या तीळवरतीच आहे ना थोडं थोडं बॅटर घ्यायचं आहे आणि असं जाडसर पण नाही, मीडियमच असं याचा गोल थालीपीठ तुम्ही इथं तयार करून घेऊ शकता. मोठे केले तरी चालतील, पण असे छोटे छोटे पण एकदम क्यूट आणि छान दिसतात आणि लागतातही तेवढेच भारी. तुम्ही त्याऐवजी ना मोठे मोठे केले तरी चालतील. मोहरीची फोडणी देऊ वाटली तर तुम्ही तीही देऊ शकतात. वरून परत मी अर्धा चमचा तेल लावून टाकून घेते आणि तेल टाकून झालं की परत थोडीशी वरून मी तीळ टाकते, म्हणजे दोघीही बाजूला छान त्या दिसतील.
झाकण ठेवायची गरज नाही. असंच 2 ते 2.5 मिनटानंतरच छान ते पहिली बाजू शिजली की याला पलटून घ्यायचं आहे आणि दुसरी ही बाजू शिजवून घ्यायची. मुलांच्या टिफिनसाठी एकदम उत्तम पर्याय आहे हा. सकाळी सकाळी काय बनवायचं आणि असं जर पौष्टिक असलं मुलांना तर आपल्यालाही बरं वाटतं. आता हे बघा, दोघी बाजूंनी मी छान क्रिस्पी होईपर्यंत भाजून घेते. थोडासा अजून कलर चेंज झाला की एकदम छान लागतात मग. आता ह्या पिठापासून तुम्ही इडली तयार करू शकता, अप्पे तयार करू शकतात किंवा थोडंसं अजून जर पातळसर बॅटर बनवलं तर छोटे छोटे उत्तप्पे पण सुद्धा तयार होतील तुमचेवाले. आता असे छान क्रिस्पी झालेले आहे ते, याचा कलर एकदम भारी आलेला आहे. मला तर असेच आवडतात. मी हे ताटामध्ये आता सर्व करून घेते आणि जे उरलेलं पीठ आहे ना, मी ते पण असेच बनवून घेणार आहे. भरपूर सारे प्रकार आहेत, तुम्हाला आवडतील तुम्ही त्या पद्धतीने करू शकतात. आणि जर तुमच्याकडे दही नसेल तर एक मोठा लिंबाचा रस टाका, कारण काही काही महिला कमेंट करतात दही नसलं तर काय करायचं, तुम्ही लिंबू टाका. पण जर तुम्हाला असं तव्यावरती नसेल करायचं ना, असं तुमच्याकडे जर छोटा पॅन असेल, तुम्ही याच्यामध्ये अर्धा चमचा तेल टाकून तीळ आणि मोहरीची फोडणी देऊन हे बॅटर टाकून घ्या आणि असे छोटे छोटे तुम्ही थालीपीठ तयार करून घेऊ शकता. पण त्याऐवजी जर हा पण नसेल तर तुमच्याकडे तडका पॅन तर सर्वांकडेच असतो, तुम्ही या दोघांपैकी आहे ना एकाबरोबर एक करू शकतात. आता हे बघा, आपला क्रिस्पी असा नाश्ता तयार झालेला आहे. इथं मस्त खोबऱ्याची चटणी पण रेडी आहे. तुम्ही दह्याबरोबर घ्या किंवा लोणचंबरोबर घ्या, तेवढंच भारी लागणार आहे आणि खूप क्रिस्पी आणि भारी बनलेला आहे. मैत्रिणींनो, खूप सोपी रेसिपी आहे, नक्कीच करून बघा, तुम्हालासुद्धा आवडलेल. आणि कसा वाटला बरं आजचा व्हिडिओ मला नक्कीच कमेंट करून सांगा. भेटूया एक नवीन व्हिडिओसोबत. खा प्या आणि मस्त राहा. बाय.